श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत झिप पाउच, जसा की तुम्हाला आत्ता स्क्रीनवरती दिसतोय त्या पद्धतीचा. आणि ह्या झिप पाउचचा उपयोग आपण अशा पद्धतीचे कार्ड्स वगैरे ठेवण्यासाठी करू शकतो, जसं की ATM, त्याच्यानंतर आपलं आधार कार्ड झालं, पॅन कार्ड झालं किंवा व्हिजिटिंग कार्ड्स वगैरे असतात आपल्याकडे महत्त्वाचे, ते वोटिंग कार्ड्स, असे भरपूर आपले जे महत्त्वाचे कार्ड्स वगैरे असतात ते कार्ड आपण या एका पाऊचमध्ये ठेवू शकतो. आणि तो जो पाऊच आहे तो आपण एखाद्या मोठ्या पर्समध्ये ठेवू शकतो, जेणेकरून आपले कार्ड्स वगैरे जे आहेत ते आपल्याला एकदम व्यवस्थित पाहिजे तेव्हा त्या पाऊचमधून काढून घेता येतील अगदी इझिली. यासाठी खरं तर हा पाऊच मी बनवलेला आहे. त्याच पद्धतीने या पाऊचमध्ये आपण आपले छोटे I card size जे फोटो असतात ते ठेवू शकतो किंवा या पाऊचचा उपयोग आपण मौल्यवान वस्तू ठेवण्यासाठी देखील करू शकतो. जसं की आपण मोठी पर्स वगैरे घेऊन बाहेर निघतो आणि त्या पर्समध्ये आपण अशा पद्धतीचा छोटा पाऊच ठेवला तर त्याच्यामध्ये आपण आपल्या अगदी महत्त्वाच्या छोट्या छोट्या वस्तू ठेवू शकतो, जेणेकरून त्या सुरक्षित राहतात आणि आपल्याला पाहिजे त्यावेळी आपल्याला मिळतात. तर त्यासाठीच मी हा छोटासा पाऊच बनवलेला आहे. आणि हा पाऊच मी कशा पद्धतीने बनवलेला आहे तो अगदी बारकाव्यांसही आणि खूप छोट्या छोट्या टिप्ससहित मी तुमच्यासोबत पुढे शेअर करणार आहे. त्याच्यामुळे आपला आजचा व्हिडिओ अजिबात स्किप न करता नक्की बघा. तर या ठिकाणी बघू शकता, जसं की मी आत्ता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंच की ह्या पाऊचची फिनिशिंग कशा पद्धतीची आहे. आतल्या साईडने धागे वगैरे निघू नयेत म्हणून मी कुठल्या कुठल्या ट्रिक्स आणि टिप्स वापरलेल्या आहेत हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघू शकता, पाऊच उलटा केल्यानंतर देखील तुम्हाला एकही असा धागा वगैरे दिसणार नाही जो की आपल्याला बाहेर आलेला आहे असा. तर अशा पद्धतीचा एकदम ॲट्रॅक्टिव्ह आणि फिनिशिंगसहित पाऊच जर तुम्हालाही स्टिच करायचा असेल तर आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून अशा पद्धतीचा मल्टीपर्पज यूज होणारा पाऊच तुम्ही देखील तुमच्यासाठी बनवू शकता. आणि हा पाऊच बनवायला अगदी सोपा आहे, कुणीही हा पाऊच अगदी इझिली बनवू शकतं. तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच या पाऊचमध्ये आपण पैसे देखील ठेवू शकतो किंवा या पाऊचमध्ये आपण सुट्टे पैसे देखील ठेवू शकतो. जसं की आपण मोठी पर्स वगैरे वापरतो आणि त्या पर्समध्ये ज्यावेळेस आपण असे सुट्टे पैसे वगैरे टाकून देतो ते पैसे वेळेवरती आपल्याला मिळत नाही. त्याच्यासाठी अशा पद्धतीचा पाऊच आपल्याला खूप फायदेशीर ठरतो. म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीने याचा यूज करायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता.
तर या ठिकाणी बघा, नेहमीप्रमाणे ज्यावेळेस मी एखादी वस्तू बनवायला घेते त्यावेळेस अशा पद्धतीचं स्केच तयार करत असते. आता रेग्युलर जे व्हिडिओ बघतात त्यांना ह्या गोष्टी माहीत आहे, पण जे कोणी व्ह्युअर्स आपला हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत आहे त्यांच्यासाठी ह्या गोष्टी मी पुन्हा एकदा नव्यानं सांगत आहे. तर या ठिकाणी बघा, आपल्याला अशा पद्धतीने पाऊच बनवायचा आहे, जो की झिप पाऊच आपला असणार आहे. आणि त्याची जी लांबी आहे ती या ठिकाणी मी 9.5 इंच घेतलेली आहे आणि जी रुंदी आहे ती 7 इंच घेतलेली आहे. ही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, जसं की तुम्हाला किती मोठा पाहिजे किती छोटा पाहिजे याच्यावरती तुम्ही त्याची लांबी रुंदी ठरवू शकता. पण मला हा जो पाऊच आहे ATM card, voting cards तसेच बाकीचे जे आपले कार्ड्स असतात ते ठेवण्यासाठी स्टिच करायचा होता. सोबतच जे आपले फोटोज असतात I card size ते देखील त्याच्यामध्ये मला ठेवायचे होते. त्या हेतूसाठी मी हा पाऊच स्टिच करत होते. म्हणून मग मला जेवढं डिस्टन्स पाहिजे, म्हणजे मला जेवढा मोठा पाहिजे जेवढा छोटा पाहिजे त्या पद्धतीने या ठिकाणी मी मेजरमेंट घेतलेलं आहे. बाकी ज्यावेळेस तुम्ही हा पाऊच स्टिच कराल त्यावेळेस तुम्हाला ज्या पर्पजसाठी पाहिजे त्या पर्पजनुसार तुम्ही त्याची साईज कमी जास्त करू शकता. तर या ठिकाणी बघू शकता, आपण जी चैन आहे ती अशा पद्धतीने देखील लावू शकतो, पण आपल्याला ही चैन अशा पद्धतीने न लावता मी ज्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे पुढे त्या पद्धतीने लावून घ्यायची आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण आपली जो झिप पाऊच आहे किंवा ही जी पर्स आहे छोटी ती उलटी करतो त्यावेळेस अजिबात कुठेही धागे वगैरे निघणार नाहीत. त्यासाठी मी ही टिप तुमच्यासोबत शेअर करत आहे, जेणेकरून तुमचा देखील पाऊच मी बनवलेल्या पाऊचसारखाच विथ फिनिशिंग खूप छान पद्धतीने स्टिच करून होईल. तर या ठिकाणी बघू शकता, आपण जेवढा अस्तर कट करून घेतलेला आहे ह्या पाऊचसाठी तेवढाच आपल्याला खणाचा तुकडा देखील कट करून घ्यायचा आहे किंवा त्याच्यापेक्षा थोडासा जास्त कट करून घ्यायचा आहे. त्याचं कारण की आपल्याला मग सारखं सारखं बघायला लागत नाही खणाचा तुकडा अस्तरच्या खाली आलाय का. बऱ्याच वेळा काय होतं, अस्तरपेक्षा खणाचा तुकडा कमी पडतो, कारण एका बाजूने जर आपण खणाचा तुकडा जास्त स्टिच केला तर दुसऱ्या बाजूला खणाचा तुकडा थोडासा कमी पडतो, म्हणजे मेन फॅब्रिक थोडंसं कमी पडतं. तर ही गोष्ट मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, कारण एखादी वस्तू कशी बनवायची यापेक्षा ती वस्तू बनवताना कुठल्या चुका आपण केल्या नाही पाहिजेत ह्या गोष्टी देखील सांगणं तितकंच महत्त्वाचं असतं. त्यासाठी तर बघा, दोन्ही साईडला टीप मारून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे, ज्या पद्धतीने मी व्हिडिओ दाखवले त्या पद्धतीने. तर बघा, आता असं पलटी केल्यानंतर जे धागे वगैरे निघतात ती जी बाजू असते आपली उलटी ती आतल्या साईडने केलेली आहे.
तर आपल्याला याच्यावरती एक टॉप स्टिच देऊन घ्यायची आहे. तर मी या ठिकाणी बघा टॉप स्टिच देऊन घेत आहे आणि टॉप स्टिच द्यायला अगदी सोपी आहे. आता तुम्ही जर माझे व्हिडिओ रेग्युलर बघत असाल तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी आता न सांगता देखील लक्षात येतील, कारण की वस्तू जरी नवीन असली तरी त्याची प्रोसेस ही प्रत्येक वेळी सेमच असते, फक्त ती ॲप्लाय कुठं करायची हे आपल्याला आपल्या लॉजिकनुसार ठरवायचं असतं. बाकी ज्या प्रोसेस असतात त्या सेमच असतात. जसं की शाळेमध्ये आपण बघतो, म्हणजे स्कूलमध्ये लहान मुलांना ज्यावेळेस लिहायला शिकवतात त्यावेळेस standing line, sleeping line, curve हे काढायला शिकवतात. त्याच पद्धतीने स्टिचिंगमध्ये देखील असतं. टीप मारणं किंवा टॉप स्टिच देणं किंवा कपडा डबल फोल्ड करणं ह्या सगळ्या ज्या प्रोसेस आहेत त्या सेमच असतात. फक्त ज्यावेळेस आपण नवीन वस्तू बनवायला जातो त्यावेळेस ती जी टीप आहे ती कुठं ॲप्लाय करायची ते आपण ठरवायचं असतं. जसं की स्कूलमध्ये आपल्याला standing line, sleeping line, slanting line किंवा कर्व हे टीचर काढायला शिकवतात. पण ज्यावेळेस आपल्याला एखादा शब्द लिहायचा असतो त्यावेळेस मग त्या लाईनचा किंवा त्या कर्वचा, त्या स्लँटिंग लाईनचा वापर कुठे करायचा हा आपण आपल्या लॉजिकनुसार, डोक्यानुसार ठरवत असतो. त्याच पद्धतीने ते स्टिचिंगमध्ये असतं सेम. तर बघा आपली एक साईडची चेन लावून झालेली आहे आणि ती चेन मी कशा पद्धतीने लावलेली आहे ते मी तुम्हाला सांगते, तसं स्क्रीनवर लिहून पण देईल. तर या ठिकाणी बघा चेन उलटी ठेवलेली आहे मेन फॅब्रिकवरती आणि अशा पद्धतीने टीप देऊन घेतलेली आहे आणि आधीची चेन जी लावली होती ती देखील सेम त्याच पद्धतीने लावलेली आहे. आणि आता बघा जसं मी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आतल्या बाजूने कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि वरच्या साईडने आपल्याला टॉप स्टिच देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि तुम्हाला समजावं म्हणून मी स्क्रीनवरती देखील प्रत्येक गोष्ट तुम्हाला लिहून देणार आहे. जिथे जिथे डिफिकल्ट वाटतंय तुम्हाला किंवा मला असं वाटतं इथे सांगितलं पाहिजे किंवा लिहून तुम्हाला दिलं पाहिजे तिथे मी नक्कीच तुम्हाला प्रत्येक गोष्ट स्क्रीनवरती देखील लिहून देणार आहे. तर या ठिकाणी बघा आपली दोन्ही पण बाजूला टॉप स्टिच देऊन झालेली आहे. आणि तुम्हाला जर ही प्रोसेस समजली नसेल तर तुम्ही थोडासा बॅकला जाऊन व्हिडिओ पॉज करून बघू शकता, तुमच्या लक्षात येईल. अगदी सोपं आहे हे, अजिबात यात काहीच अवघड नाही आहे. तर या ठिकाणी बघू शकता आता आपल्याला या ठिकाणी रनर टाकून घ्यायचा आहे आणि रनर टाकताना एका साईडचा रनर अगदी इझिली जातो आणि दुसऱ्या साईडच्या रनरला आपल्याला टाकायला थोडासा कधी कधी वेळ लागतो, नाहीतर कधी कधी अगदी झटकीपट टाकून देखील होतो. तर या ठिकाणी बघा मी आधी रनर इन्सर्ट करून घेतलेला आणि तो दुसऱ्या बाजूने परत बाहेरच्या साईडने काढून घेतला, जेणेकरून आपल्या लक्षात येतं चेन खराब वगैरे आहे का किंवा रनर वगैरे उलटा बसलाय का. म्हणजे ही प्रोसेस मी करत असते. तुम्हाला वाटलं तर करा, नाही वाटलं तर तुम्ही एकदा रनर इन्सर्ट करून तुम्हाला जर वाटलं व्यवस्थित इन्सर्ट केलेलं आहे तर तुम्ही नाही परत डबल बाहेर काढून इन्सर्ट केला तरी चालेल. तर या ठिकाणी रनर इन्सर्ट करून झालेला आहे. त्याच्यानंतर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं त्या पद्धतीने आपल्याला हा पाऊच पलटी करून घ्यायचा आहे. ते का आणि कशासाठी मी पुढे दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी मध्ये एक आपल्याला अशा पद्धतीने पिन लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपला पाऊच हलणार नाही. तर या ठिकाणी पिन लावल्यानंतर आपल्याला चेनपासून अर्धा अर्धा इंचाच्या अंतरावरती अशा पद्धतीने मार्क करायचा आहे. किंवा मग तुम्ही एक पेरचं जरी मेजरमेंट घेतलं, म्हणजे एक बोटाचं मेजरमेंट घेतलं तरी चालेल. आणि तिथे अशा पद्धतीने आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे. आणि जिथे मार्क केलेला आहे तिथे अशा पद्धतीने आपल्याला कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि फोल्ड केल्यानंतर तिथे पण पिना लावू शकता, डायरेक्टली टिप मारली तरी चालते. पण तुम्ही जर पहिल्यांदाच अशा पद्धतीचा झीप पाऊच स्टिच करणार असाल किंवा अशी पद्धतीची पर्स तुम्ही पहिल्यांदाच बनवणार असाल तर अशा पद्धतीने पिनेने सिक्युअर करून घेत जा, जेणेकरून मग तुमचा पाऊच हलणार नाही आणि फिनिशिंग छान येईल. त्यासाठी मी तुम्हाला पिन कुठे कशी लावायची ते दाखवत आहे आणि त्याच्यानंतरच टिप मारत आहे. तर या ठिकाणी बघू शकता, आता आपल्याला लेफ्ट साईडला आणि राईट साईडला टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर ह्या टिपा मारताना आपल्याला डबल टिबल टिपा मारून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपला पाऊच उसवला जाणार नाही आणि भरपूर दिवस आपण तो यूज करू शकतो. तसा सिंगल टिप मारली तरी उसवत नाही, पण तरी देखील काळजी घ्यायची आहे, कारण की आपण हा पाऊच ज्यावेळेस स्टिच करतो त्यावेळेस वरतून देखील याला पुढे पायपिंग वगैरे करणार आहोत आणि मग जर उसवला वगैरे तर मग आपल्याला परत खूप प्रॉब्लेम येतात तो पाऊच स्टिच करायला, मग त्याची फिनिशिंग पण पूर्ण बिघडून जाते. त्यासाठी आपला आत्ता थोडा वेळ गेला तरी चालेल, पण मग नंतरचा जास्तीचा वेळ आपला ते सुधारण्यासाठी जात नाही. ह्या गोष्टी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये आवर्जून सांगत असते, कारण की मला असं वाटतं वस्तू कशी बनवावी हे सांगतानाच ती वस्तू बनवताना ती वस्तू चांगल्या क्वालिटीची आणि फिनिशिंगनिशी कशी तयार होईल हे देखील सांगणं तितकंच महत्त्वाचं असतं. त्यासाठी मी वस्तू कशी बनवायची हे तर सांगतेच, पण त्यासोबत ह्या सगळ्या बारीक बारीक गोष्टी देखील सांगत असते, जेणेकरून ज्या माझ्या मैत्रिणींना स्टिचिंगबद्दल काहीच माहीत नाही आहे किंवा थोडंफार माहिती आहे अशा मैत्रिणींसाठी ह्या गोष्टी नक्कीच फायद्याच्या ठरतील. आता ज्यांना सगळ्याच गोष्टी माहीत असतील त्यांनी थोडंसं ते इग्नोर करा, पण नक्कीच ज्या कोणी माझ्या 100तल्या 10 मैत्रिणी आहेत किंवा 100तल्या 20 मैत्रिणी आहेत की त्यांना ह्या गोष्टी माहीत नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच फायद्याचा ठरेल किंवा ह्या टिप्स नक्कीच फायद्याच्या ठरतील. तर या ठिकाणी बघा, आपल्या दोन्ही साईडला टिपा मारून झालेल्या आहेत आणि त्याच्यानंतर मी अशा पद्धतीचं परत अस्तर घेतलेलं आहे आणि ते अशा पद्धतीचे छोट्या छोट्या पट्ट्यांमध्ये कट करून घेतलेलं आहे. आणि व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने तुम्ही ते स्टिच करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले धागे वगैरे जे असतात झिप पाऊचचे ते अजिबात निघत नाही. आणि मी दोन्ही साईडला फोल्ड केलेला आहे, कारण ती मला सवय झालेली आहे प्रत्येक वेळेस पायपिंग वगैरे करताना. पण या कपड्याला दोन्ही साईडने फोल्ड केलं नाही तरी चालेल, कारण की या कपड्याचे अजिबात धागे निघत नाही, म्हणजे ह्या अस्तरच्या कपड्याचे. पण ती मला सवय झालेली आहे. जसं की आपण सिंपल अस्तर घेतो आणि त्याला असं डबल फोल्ड करायलाच लागतं, कारण की अस्तरचे पण धागे निघत असतात, पण ह्या कपड्याचे अजिबात धागे निघत नाही, त्याच्यामुळे तुम्ही डबल फोल्ड करू नका. मी या ठिकाणी केलेलं आहे आणि केलं तरी चांगलंच आहे, ते छानच दिसतं फिनिशिंगला. पण काय होतं, ज्यावेळेस आपण हाफ शटल मशीनवरती ह्या सगळ्या गोष्टी करत असतो त्यावेळेस बऱ्याच वेळा जेवढा कपडा जाड होतो ना त्यावेळेस सुया वगैरे तुटतात आणि माझ्या मशीनचा तर तोच प्रॉब्लेम आहे. अशी डबल फोल्ड करून मी ज्यावेळेस टिप मारायला जाते ना त्यावेळेस हमखास माझ्या मशीनची सुई तुटते. त्याच्यामुळं मी शक्यतो ज्या जाड जाड वस्तू असतात स्टिचिंगच्या त्या स्टिच करत नाही आहे सध्या. जसं की लहान बाळाची गोधडी वगैरे झालं किंवा डोअरमॅट झालं, बसकर वगैरे झालं, ह्या सगळ्या गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत अगदी सोप्या पद्धतीने कशा बनवता येतील ते, आणि ते पण टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू. पण ह्या मशीनच्या प्रॉब्लेममुळं मी त्या शेअर करत नाही आहे. तर बघा, आता फक्त जी पायपिंग होती ती स्टिच करत होते तर लगेचच मशीनची सुई तुटलेली आहे. तर या ठिकाणी आता माझ्याकडे एक्स्ट्राच्या सुया होत्या घरामध्ये, त्याच्यामुळे मग म्हटलं चला लगेचच आपण या ठिकाणी सुई चेंज करून घेऊया. तर या ठिकाणी बघा, सुई चेंज करण्यासाठी खालच्या साईडला अशा पद्धतीने एक स्क्रू असतो, तो स्क्रू आपल्याला फिरवायचा असतो. तो स्क्रू फिरवल्यानंतर आपली जी आधीची सुई असते ती बाहेर आपल्याला काढता येते. तर तो स्क्रू जो आहे तो खूप पॅक झालेला निघत नव्हता आणि स्क्रूड्रायव्हर पण कुठे ठेवला आहे ते पण माहीत नव्हतं आणि छोट्या स्क्रूड्रायव्हरने तो स्क्रू पण ओपन होत नव्हता. नंतर फायनली तो मोठा स्क्रूड्रायव्हर सर्च केला आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने तो स्क्रू मी काढून घेतलेला आहे आणि ती सुई बाहेर काढलेली आहे. आणि त्या सुईची पोझिशन आधी बघून घेतली कशी लावलेली होती, जेणेकरून आत्ता जी तुटली सुई आपण एक्सचेंज करत आहोत ती सुई लावताना आपल्याला इझी पडेल. म्हणजे त्या सुईचा जो सिक्वेन्स होता त्याच सिक्वेन्सनुसार सुई लावली तर टिप पण आपली व्यवस्थित येईल.
त्याच्यासाठी मी आधीची सुई कशा पद्धतीने लावलेली होती ते आधी बघून घेतलं आणि त्याच्यानंतर सेम तशीच आता नवीन सुई मी या ठिकाणी लावून घेत आहे. तर सुई लावल्यानंतर बघूया आपण टीप कशी येते काय. तर अशा छोट्या मोठ्या अडचणी आपण ज्यावेळेस काहीतरी नवीन करायला घेतो किंवा नवीन काहीतरी काम करत असतो त्यावेळेस येत असतात. जसं की आता स्टिचिंगचं झालं, याच्यातच नाही म्हणत मी, डेली लाईफमध्ये देखील अशा छोट्या मोठ्या अडचणी आपल्याला येत असतात किंवा त्या आपल्याला फेस करायला लागतात. पण त्याचं टेन्शन न घेता त्या अडचणींवर मात करत आपल्याला असंच पुढे चालत राहायचं असतं आपलं ध्येय गाठण्यासाठी, किंवा आपण आपल्या आयुष्यामध्ये एक गोल ठरवलेलं असतं ते गोल कंप्लीट करण्यासाठी. आणि अशी छोटी मोठी संकटं ही येतच राहणार आहेत, पण त्या संकटांना न घाबरता न डगमगता आपण पुढे चालत राहायचं असतं. तर या ठिकाणी मी फक्त जस्ट सुई तुटली म्हणून ते उदाहरण दिलं, पण तेवढंच संकट नाही, अशी बरीचशी संकटं येतात आपल्याला कुठलंही चांगलं काम करताना किंवा काहीतरी आपल्याला अचीव करायचं असतं त्यावेळेस काही ना काही अडचणी येतच असतात. मग त्या अडचणींना अजिबात घाबरायचं नाही, त्या अडचणींवर मात करत आपण आपला मार्ग काढत राहायचं. तर या ठिकाणी बघा आपली सुई झालेली आहे लावून आणि आपण आता या ठिकाणी दुसऱ्या साईडची टीप देखील मारून घेऊयात. तर या ठिकाणी बघा मी ज्या पद्धतीने फोल्ड केलेला आहे त्या पद्धतीनेच स्टार्टिंगला फोल्ड करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे फिनिशिंग छान येते. त्याच्यानंतर शेवटी देखील आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि ते फोल्ड आपण टीप अगदी जवळ मारत आल्यानंतर न करता टीप थोडीशी लांब असतानाच करायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित आपल्याला फोल्ड करता येतं. तर या ठिकाणी बघा परत उलट्या बाजूने आपल्याला अशा पद्धतीने कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि हा जो अस्तरचा कपडा आहे याचे धागे निघत नाही, जसं की मी आधी पण व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलं, त्याच्यामुळे आपल्याला डायरेक्टली टिप मारली तरी चालते. तर मी या ठिकाणी डायरेक्टलीच टिप मारून घेत आहे. आता बघा आपल्या पाऊचची फिनिशिंग किती छान दिसतीये, एकदम जसं की मार्केटमधून आपण पाऊच खरेदी करून आणतो त्याच पद्धतीने आपला पाऊच अगदी बनवून रेडी होणार आहे. आणि हा जो पाऊच आहे मी तुम्हाला अगदी स्लो दाखवत आहे, जेणेकरून खरंच ज्यांना अशा छोट्या छोट्या गोष्टी बनवायला आवडतात घरच्या घरी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच यूजफुल ठरणार आहे. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये लागतच असतात आणि मग त्या जर आपण अशा घरच्या घरी बनवल्या तर आपल्याला एक वेगळाच आनंद मिळतो. आपण स्वतः ती वस्तू बनवलेली असते आणि ती वस्तू आपण वापरतो त्यावेळेस, कारण तो आनंद जो असतो ना तो खूप वेगळा असतो. बाहेरून आपण किती पैसे देऊन वस्तू आणली पण त्या वस्तूमध्ये जेवढा आनंद मिळत नाही ना तेवढा आनंद आपल्याला आपण स्वतः बनवलेल्या वस्तू वापरताना मिळत असतो. म्हणजे मला तरी मी व्हिडिओमध्ये माझे जे मतं असतात ते तुमच्यासोबत शेअर करत असते प्रत्येक वेळी, मला जे वाटतं ते. तर या ठिकाणी बघा आता आपला पाऊच व्यवस्थित आतल्या साईडने विथ फिनिशिंग स्टिच करून झालेला आहे. आता एक स्क्रूड्रायव्हर घ्यायचा आहे आणि त्या स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने आपल्याला जे कोपरे असतात ना ते कोपरे वरच्या साईडने अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून बाहेरच्या साईडने देखील आपल्या पाऊचची फिनिशिंग एकदम मार्केटसारखी आणि छान दिसते. त्यासाठी तर बघा आपला पाऊच आता कशा पद्धतीने दिसत आहे, वाटतोय ना अगदी मार्केटसारखा. तर तुमच्याकडे जर अशा पद्धतीचं खण फॅब्रिक नसेल तरी चालेल, तुम्ही घरच्या कपड्यापासून देखील अशा पद्धतीचा पाऊच बनवू शकता. आणि हा पाऊच बनवायला खूपच सोपा आहे, कुणी देखील हा पाऊच बनवू शकतं की ज्यांना फक्त जरी मशीनच्या टिपा वगैरे जरी मारता येत असतील ना, साधी मशीन जरी चालवता येत असेल ते देखील हा पाऊच अगदी इझिली बनवू शकतात. तुम्ही अशा पद्धतीचा पाऊच नक्की एकदा बनवून बघा. आणि ह्या पाऊचचा उपयोग आपण अशा पद्धतीने पैसे ठेवण्यासाठी करू शकतो, जसं की मी आधी पण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं. दुसरी गोष्ट म्हणजे सुट्टे पैसे वगैरे असतात ते आपण मोठ्या पर्समध्ये असे कुठे पण टाकून देतो आणि ते वेळेला आपल्याला ज्यावेळेस आपण बसमध्ये असतो, ऑटोमध्ये असतो किंवा अजून कुठे बाहेर गेलेलो असू त्यावेळेस आपल्याला पाहिजे तेव्हा ते भेटत नाही. मग असा पाऊच जर आपण मोठ्या पर्समध्ये टाकला आणि त्या पाऊचमध्ये जर आपण सुट्टे पैसे वगैरे ठेवले आणि मग वेळेवर आपल्याला ज्यावेळेस असे पैसे वगैरे काढायला लागतात त्यावेळेस आपण एकदम तो पाऊच इझिली घेऊन त्यातून पैसे काढून ते जिथं द्यायचे तिथे देऊ शकतो. त्याच्यामुळे आपला वेळ पण वाचतो आणि आपली कामं पण सोपी होतात. तर हा जो दुसरा पाऊच आहे तुम्हाला मी आता स्क्रीनवरती दाखवत आहे, तो पाऊच देखील कशा पद्धतीने बनवायचा मी चॅनलवरती काल परवा व्हिडिओ शेअर केलेला आहे. ज्यांनी कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्यांनी नक्की तो व्हिडिओ जाऊन बघा, जेणेकरून तशा पद्धतीचा मेकअप बॉक्स म्हणा किंवा स्टोरेज बॉक्स म्हणा किती किंवा तुम्हाला ज्या पद्धतीने त्या बॉक्सचा किंवा त्या पाऊचचा उपयोग करायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर या ठिकाणी बघा आपला असा छोटासा सुंदर झिप पाऊच बनवून तयार झालेला आहे.